श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पिठापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ तेजल अहिरे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची क्षणोक्षणी प्रचिती देणारा स्वामी सेवेतील सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. जेव्हा जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो तेव्हा तेव्हा आपल्या आयुष्यात नक्की काय घडते, स्वामी भक्तांच्या आयुष्यात जेव्हा दृष्टांत देतात तेव्हा त्या भक्तांच्या आयुष्याचे फासे कसे बदलवून टाकतात हे प्रत्येकाला आपल्या आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. सौ तेजल, मी पिठापूरमध्ये राहते. खरं तर माझं माहेर हे अकलूज, मात्र फेसबुकवरती ओळख झाली, ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मग लग्न. लग्नानंतर मी पिठापूरला आले, कारण इथलंच माझं सासर. पिठापूर हे सगळ्यांनीच ऐकलं असेल, जिथे श्रद्धा, भाव, भक्ती ह्या सगळ्या गोष्टी. मात्र ज्या घरात मी राहत होते तिथे खूप श्रद्धा, देवधर्म असं काहीच नव्हतं, कारण तिथलं वातावरणच तसं नव्हतं. सासरी आल्यानंतर मात्र माझं सगळं आयुष्य बदलून गेलं.
दत्त महाराजांच्या मंदिराशेजारी आमचं फूल हार विकण्याचं दुकान. माझे पती, माझा मोठा दीर दोघेही या दुकानात असायचे आणि त्याच्यावरच आमचा प्रपंच सुरू होता. पिठापूरला आल्यानंतर मी स्वामींच्या सेवेत आले. स्वामी महाराजांची सेवा, दत्त महाराजांची सेवा, नृसिंह सरस्वती म्हणजे खरं तर रूपं वेगळी असली तरी अवतार मात्र एकच आहेत. ह्या सगळ्यांच्या सेवा मी सुरू केल्या. असंख्य पारायणं झाली, असंख्य व्रत झाली. खरं तर गुरुचरित्र पारायण दरम्यान मला पुत्रयोगसुद्धा झाला. मी, माझे मोठे दीर, माझे पती, सासू सासरे आणि माझा मुलगा असा आमचा मोठाच परिवार. सगळं काही सुखाचं आनंदाचं सुरू होतं. मी नेहमी स्वामींना सांगायचे, स्वामी तुम्ही मला इतकं सुख दिलंय, फक्त या सुखाला कधीच कुणाची नजर नको लागायला. असेच दिवस जात होते. बघता बघता माझा मुलगा हा पंधरा वर्षांचा झाला. एके दिवशी आमच्या हारांच्या दुकानामध्ये माझा मुलगाच बसला होता. माझे पती जेवणासाठी घरी आले होते आणि तितक्यातच आमच्याच गावातले दोन लोक आमच्या दारासमोर येऊन माझ्या पतीला शिव्या देऊ लागले. खरं तर वाद काय आहे काहीच कळेना. नंतर कळालं की जी वडिलोपार्जित जागा आहे त्या जागेवरून हे वाद सुरू आहेत. खरं तर ती जागा माझ्या सासऱ्यांच्या नावाने होती आणि वाटणीला सुद्धा ती आम्हालाच होती. मात्र गावातले आमचे जे चुलते आहेत त्यांनी ती जागा स्वतःच्या कब्जाला घेतली होती. जेव्हा त्याचे उतारे काढले तेव्हा क्लिअर कट ती जागा आमच्याकडे आणि आमच्याच हक्काची असल्याचे कळाले. त्या लोकांना ते सहन झालं नाही आणि ते लोक आमच्या दारासमोर भांडायला आले. मग माझे पतीसुद्धा घराबाहेर निघाले. भांडण वाढत गेलं, शब्दाला शब्द लागला. हळूहळू लोक जमा होऊ लागली आणि हे भांडण एवढं विकोपायला गेलं की अक्षरशः त्या भांडणात मारामारी झाली. माझ्या मुलाला हे कळालं आणि तो दुकान सोडून घराकडे आला. शेवटी बापाला कुणीतरी मारायला आलंय हे बघितल्यानंतर कुठलाच मुलगा शांत बसणार नाही, अगदी तसंच काही. त्याचवेळी समोरच्या लोकांनी हातात दांडकं घेतली होती, त्यांच्या हातात काठ्या होत्या आणि ते माझ्या पतीवर हल्ले करत होते. माझा मुलगा मी मध्ये आलो, पण त्या काठीचा फटका माझ्या मुलाच्या डोक्याला लागला आणि माझा मुलगा गंभीर जखमी झाला. हे सगळं दृश्य अत्यंत असह्य होतं. मग माझे पती अत्यंत रागात आणि मग समोर असणाऱ्या लोकांनी बघता बघता तिथून पळ काढला. माझ्या पतीने सुद्धा हातात दांडकं घेतली आणि जो भेटेल त्याच्या अंगावर ते फेकू लागले, कारण आमच्याच दारात येऊन ते भांडण करत होते आणि आमच्या पोटच्या मुलाला त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात पाडले होते.
आम्ही आमच्या मुलाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. मुलगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट. डॉक्टरांनी इमर्जन्सी त्याला I C यूमध्ये ठेवलं आणि काही वेळातच त्याच हॉस्पिटलच्या समोर पोलीस आले. समोरच्या लोकांनी राजकारण करून माझ्या पतीला व्यवस्थित यामध्ये अटकवलं. जिथे माझ्या पतीची काही चुकी नव्हती तिथे त्यांना मात्र जेलमध्ये जावं लागलं. इकडे पती जेलमध्ये आणि मुलगा हॉस्पिटलमध्ये. काय करावं काहीच कळेना. नक्की कुणाकडे लक्ष देऊ, नक्की काय बघू, मी द्विधा मनस्थितीत होते. ताई म्हणतात जवळपास एक महिना उलटून गेला, मात्र माझ्या मुलाच्या तब्येतीत कुठलीही सुधारणा होत नव्हती. शेवटी डॉक्टरांनी सांगितले की तो कोमात गेलाय, त्यामुळे काहीच गॅरंटी नाही. तुम्ही याला घरी घेऊन जाऊ शकता आणि तिथे त्याची ट्रीटमेंट करू शकता. सोबत हवी असेल तर एक नर्ससुद्धा ठेवा. काही मशीन्स सांगितल्या ते त्यांनी आम्हाला घरी ॲडजस्ट करायला सांगितल्या. माझ्याकडे जे माझे दागिने होते, सोनं नाणं होतं, ते सगळं काही मी विकलं आणि ते सगळं विकून माझ्या मुलासाठी लागणाऱ्या मशिनरी मी घरी घेऊन आली. कारण तो कधी कोमातून बाहेर येईल हे काहीच सांगता येत नव्हते. हॉस्पिटलचे इतकं बिल कसं भरायचं हा मोठा प्रश्न होता, म्हणून आम्ही त्याला घरी घेऊन आलो. कारण माझा स्वामींवरती खूप विश्वास होता. आता माझा मुलगा घरी होता. त्याच्या नाकात नळी होती. त्या नळीतून मी त्याला कन्हेरी देत होती. सोबत आम्ही एक नर्ससुद्धा ठेवली होती आणि दरमहा तिला दहा हजार रुपये द्यायला लागायचे. इकडे माझे पती जेलमध्ये. त्यावेळेस सर्वात जास्त सपोर्ट केला तो माझ्या दिरांनी. सगळ्याच ठिकाणी ते पैसे पुरवत होते. शेवटी तर आमची जी जमीन होती तीसुद्धा गहाण टाकली आणि त्याच्यानंतर आम्ही आमचं राहतं घरसुद्धा गहाण ठेवलं. आता या गोष्टीला जवळपास चार वर्ष उलटून गेली, मात्र तरीही माझ्या पतीचा जामीन होत नव्हता आणि मुलगासुद्धा कोमातून बाहेर येत नव्हता. आमच्या शेजारीच स्वामींचा एक मठ आहे. त्या मठात मी रोज जायचे. या पाच वर्षात मी असंख्य तपश्चर्या केल्या. या पाच वर्षात मी व्रत केले, पारायण केले, मात्र काहीच अनुभव येत नव्हता. तरीही माझा स्वामींवरती असणारा थोडासुद्धा विश्वास कमी झाला नव्हता. त्या दिवशी गुरुवार होता. माझं गुरुचरित्र पारायण सुरू होतं. बरोबर च चौथा दिवस होता आणि मी स्वामींच्या मठात आरतीसाठी गेले होते. संध्याकाळी साडेसात वाजले असतील. आरती सुरू झाली. खरं तर त्या दिवशी आरतीचा मान मलाच दिला होता. माझ्या हातात आरतीचं ताट होतं. छान आरती झाली. धूप दीप सगळ्या लोकांनी धूप घेतला. सगळे लोक दर्शन घेऊन निघून गेले. मठात मी एकटीच होते आणि गुरुजी होते.
गुरुजी काहीतरी सामान आणण्यासाठी बाहेरच्या भागात गेले. मी स्वामींच्या समोर बसले. आरतीचं ताट माझ्या हातात होते आणि माझ्या डोळ्यातून पाणी येत होते. तुम्हाला सांगते, मी स्वामींना फक्त एकच म्हणत होते की स्वामी, माझं हरवलेलं सुख मला परत द्या, माझ्या पतीला घरी आणा आणि माझ्या मुलाला बरं करा. हे शब्द अगदी माझ्या तोंडातल्या तोंडात, तेच स्वामींची जी समोर मूर्ती होती त्या मूर्तीतून चक्क मला माझ्या बाळाचा आवाज आला आणि त्या मूर्तीतून आई आई असा सतत माझ्या कानात आवाज घुसमटत होता. स्वामींच्या मूर्तीतून माझ्या बाळाचा, माझ्या लेकराचा आवाज कसा येतोय मला काहीच कळेना. पाच वर्षानंतर पहिल्यांदा माझ्या बाळाचा आवाज माझ्या कानावर पडला होता. मन अत्यंत तृप्त झाले, कानही तृप्त झाले. काय करावे कळेना. खरं तर स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्ही मजाक घेताय का की मजाक उडवताय? माझ्या लेकराशी मी पाच वर्ष बोललेली नाही. माझी खूप इच्छा आहे, मला माझ्या बाळासोबत बोलायचं आहे. मी स्वामींना अगदी असंच म्हणत होते आणि तुम्हाला सांगते, स्वामींच्या डोळ्यातून चटकन पाणी खाली पडले. एका मूर्तीतून पाणी येणे ही खरं तर तुम्हाला खोटी गोष्ट वाटेल. मला सुद्धा त्यावेळेस भास वाटला, स्वप्न वाटले, पण माझ्या पाठीमागे आमचे पुजारी उभे होते आणि ते सुद्धा माझ्या समोर येऊन हा चमत्कार पाहू लागले. त्यावेळेस ते सुद्धा मला म्हणाले, आज स्वामींच्या डोळ्यातून पाणी येत आहे. मग मी माझे डोळे पुसले, स्वामींची माफी मागितली आणि मग त्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर खरं तर मी थोडासा अंगारा आणला होता, तो माझ्या बाळाच्या कपाळाला लावला आणि मग त्याच्यानंतर मी जेवणाची तयारी सुरू करू लागले. आणि तुम्हाला सांगते, तितक्यातच माझ्या मुलाचा डावा पाय हळू लागला. नर्स तिथेच होती आणि तिने मला सांगितले की काहीतरी हालचाल जाणवतीये, आज डावा पायांचा हळत आहे आणि स्वतः मी बघितलं आहे. आम्ही पंधरा मिनटं तिथेच बसलो आणि त्याच्या काही सेकंदांमध्ये माझ्या मुलाचा उजवा पायसुद्धा हलू लागला. पायांची हालचाल पूर्णपणे दिसत होती. कुठेतरी त्याला शुद्ध आल्यासारखी वाटत होती. आम्ही तशीच आमच्या शेजारी जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथले ॲम्ब्युलन्स मागवली. माझ्या मुलाला त्या ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं आणि तसेच आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. ज्या हॉस्पिटलला त्याची ट्रीटमेंट असायची, योगायोगाने ते डॉक्टर त्यावेळी तिथेच होते. डॉक्टरांनी चेक केलं आणि डॉक्टर म्हणाले, पाच वर्षानंतर आज पहिल्यांदा तुमच्या मुलांनी रिस्पॉन्स केला आहे आणि तुमचा मुलगा आता कोमातून बाहेर आला आहे. मग त्याच्यानंतर डॉक्टरांनी त्याला चेकअप केलं, पुन्हा ॲडमिट केलं आणि तुम्हाला सांगते पंधरा दिवसांनी त्याला डिस्चार्ज दिला. खरं तर डॉक्टर म्हणाले, कोमात गेलेल्या पेशंटला सहसा मागचं आठवायला थोडा प्रॉब्लेम होतो.
किंवा मग बऱ्याच समस्या येतात, पण ह्या पाच वर्षानंतर हा कोमातून आला आणि खरंच अत्यंत सुखरूप आला. ताई म्हणतात, त्या दिवशी माझ्या आयुष्यात दसरा आणि दिवाळीपेक्षाही तो मोठा दिवस होता, कारण कितीतरी लोक मला हसायचे, तू मृत मुलाचे लाड करत आहेस, मृत मुलाला घरात ठेवलं आहेस असे हिनवायचे. आज त्या प्रत्येकाला उत्तर मिळाले. शेवटी माझ्या श्रद्धेने माझ्या स्वामींनी माझ्या बाळाला या मरणातून बाहेर आणले. तो दृष्टांत म्हणजे त्या आरतीला स्वामींनी त्यांच्या तोंडातून माझ्या बाळाचे बाहेर काढलेले शब्द खरे ठरले आणि मला आई म्हणणारं माझं बाळ माझ्याजवळ सुखरूप परतलं. माझं बाळ जेव्हा घरी आलं त्याच्यानंतर एक महिना झाला असेल आणि पुन्हा मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगते, या गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये माझ्या पतीची सुद्धा निर्दोष मुक्तता झाली. त्यांना बेल मिळाली आणि त्याच्यानंतर काहीच दिवसांमध्ये जे काही त्यांच्यावरती कलम लावलेले ते सगळे कलम खोटे ठरले आणि त्यांची निर्दोष मुक्तता झाली. या दोनही घटना आमच्या आयुष्यातील अत्यंत अद्भुत होत्या. सुख संपलं होतं असं म्हणतात ना की असा प्रसंग येतो जेव्हा सगळं हरल्यासारखं वाटतं, तसंच काहीसं झालेलं. मात्र स्वामी शक्ती आमच्या पाठीशी होती, स्वामी शक्ती आमच्या सोबत होती, स्वामींची कृपा आमच्याबरोबर होती आणि त्यामुळेच हे चमत्कार घडून गेले. पाच वर्षानंतर माझ्या मुलाला जीवनदान मिळाले. शिवाय माझे पती इतक्या मोठ्या गंभीर प्रसंगातून बाहेर आले आणि त्याच्यानंतर ज्या लोकांनी माझ्या मुलासोबत हे कृत्य केलं होतं तर त्या लोकांनासुद्धा न्यायालयामध्ये त्याची शिक्षा मिळाली. माझ्या मुलाने साक्ष दिली आणि त्याच्या साक्षीच्या जोरावर ज्या लोकांनी हे अपघात घडवले होते त्या लोकांना बारा वर्षांची शिक्षा मंजूर झाली. खरंच स्वामी आयुष्यात होते, स्वामी आमच्या सोबत होते म्हणून हे सर्व काही शक्य झाले. एवढ्या मोठ्या प्रसंगातून आम्ही बाहेर पडलो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.